नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आपल्या पुढे घेऊन आलो उन्हाळी तीळ. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान आपल्यासाठी घेऊन आले आहेत उन्हाळी तीळ. आम्ही हा नव्वद दिवसाचा येणारा पीक आहे आणि आपल्या पुढे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी नवीन पिकांची संकल्पना घ्यावी. त्यात हा उन्हाळी तीळ आम्ही जो लागवड केला होता हा महिना आणि आपल्या पुढे जे दाखवतो आहेत, आम्ही बोलतोय त्या पद्धतीने दाखवतोय ते आपण बघा थोडं मित्रांनो. क्रांती बायोटेक जे तंत्रज्ञान आहे शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं आहे, शेतकऱ्यांचा विश्वास आहे, शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि शेतकऱ्यांचा हक्क आहे. आम्ही आपल्या पुढे जे पीक दाखवतोय हे हे नव्वद दिवसात येणारं, कमी पाण्यामध्ये होणारं आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट आहे, हायब्रिड तीळ आम्ही देत असल्यामुळे बाजारपेठ सुद्धा क्रांती बायोटेक देत आहे, त्याला तांत्रिक मार्गदर्शन सुद्धा क्रांती बायोटेक देत आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय, जे माझ्या पुढे उभे आहेत त्या प्रत्येक गोष्टी मी दाखवण्याचा मी आपल्याला मानस याच्यासाठी करतो आहे. बघा, ही सिरीज मिळेल आपल्याला का म्हणून मी हे दाखवतोय आपल्याला मित्रांनो. शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक मार्केटमध्ये होत असते आणि ती फसवणूक आपल्याला रोखायची असेल क्रांती बायोटेकचं सहकार्य आणि साथ घ्यावी. क्रांती बायोटेक हे असं तंत्रज्ञान आहे की शेतकऱ्यांना नवीन पिकाची सांगड घालतायत, सांगडसोबत बाजारपेठ सुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देते आणि ही बाजारपेठ देत असल्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करण्याचं काम हे क्रांती बायोटेक करते. उन्हाळे कापूस पीक उपडून उन्हाळ्यामध्ये आपण पीक घेऊ शकतात नव्वद दिवसात कमी पाण्यात आणि अतिशय याला जेवढी उष्णता मिळेल तेवढं याचं उत्पादन वाढते. आपल्या कोणत्याही काळ्या कसदार जमिनीत, मध्यम हलक्या भारी जमिनीत तयार होणार आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आज जागतिक लेव्हलवर या पिकाला खूप मोठी मागणी आहे. सगळ्यात जास्त कॅल्शियमचं स्रोत असणारं आणि व्हिटॅमिन डीचं स्रोत असणारं हे पीक आहे. ऑइल क्रॉपमध्ये पण मोडतंय आणि दुसरं याच्यातली जी न्यूट्रिएंट व्हॅल्यू आहेत, हाडं मजबूतीकरण करणे आणि हाडाला व्हिटॅमिन डी सप्लाय करणं. आणि दुसरी महत्त्वाची बाब याची खासियत आहे, आज इंटरनॅशनल मार्केटमध्ये याची किंमत फार मोठी आहे. प्रति क्विंटल दहा ते बारा हजार रुपये क्विंटल याला भाव मिळतोय.
मी सांगू इच्छितोय की याबाबत कोणतीही तंत्रज्ञान पाहिजे असेल तर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही यूट्यूबवर क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावे आहोत. सोबतच आम्ही व्हॉट्सअपवर आहोत, व्हॉट्सअप चॅनलवर आहोत, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहोत. सोबतच आम्ही प्रत्येक गावाचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करतोय. मित्रांनो, आपणही आमच्याशी जुळायचं असेल क्रांती बायोटेकशी तर आपल्या गावातली यादी आम्हाला नाव आणि यादी संपूर्ण पाठवा, व्हॉट्सअप करा, गावाचं नाव सगळं व्हॉट्सअप करा आणि आम्ही त्या शेतकऱ्यांना त्याच गावाचा ग्रुप तयार करून त्याच्यात ऍड करू. हे याच्यासाठी मित्रांनो की नवीन संकल्पना घेऊन नवीन कोणीतरी आपल्याजवळ पोहोचावं आणि नवीन काहीतरी मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्यांनी शेती करावं. सोबतच प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर त्वरित आमच्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. यूट्यूबवर जायचं, यूट्यूबवर सर्च करा क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने आणि सर्च करून सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. मी आपल्या पुढे ही दाखवण्याची संकल्पना एकच आहे, माझं सांगणं एकच आहे शेतकऱ्यांना, मी इथे फक्त एक पाणी दिलेत लागवडीच्या वेळेस आणि त्यानंतर याला पाणी दिलेलं नाही मित्रांनो. आणि तुम्हाला एवढं सांगतो आहे, ह्या जमिनीला भेगाड्या बघा किती मोठ्या मोठ्या गेल्यात. मी हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकरी म्हणतात की आमच्याकडे पाणी कमी आहे, आमच्याकडे पीक होईल का? बघू शकता आपण मित्रांनो, चांगले म्हणजे पाय फसू शकतात एवढ्याला भेगाड्या गेल्यात आणि ह्या भेगाड्या एक नव्हे पूर्ण शेतभर गेलेल्या आहेत. कारण मला स्वतःला घरी खाण्यासाठी हे बघा मोठ्या मोठ्या भेगाड्या गेल्यात या पिकामध्ये. हे दाखवण्याच्या मागचं कारण असं आहे की हे जे मला घ्यायचं आहे विदाऊट केमिकलचं आणि विदाऊट कमी पाण्याचं, कारण एक लक्षात घ्या, आज काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून मी फक्त पेरण्याच्या वेळेस याला पाणी दिलंय, याला स्प्रिंग सुद्धा घेतलेली नाही मित्रांनो. आणि स्प्रिंग सोबत मी याच्यावर कुठलीही असं केमिकल्स फवारलेलं नाही आहेत. फक्त आणि फक्त हे पीक उभं आहे ते म्हणजे वापीला आल्यानंतर त्याच्या स्वतःच्या कॅपॅसिटीवर. आज याला पावणे दोन महिने झालेत मित्रांनो आणि ह्या पावणे दोन महिन्यामध्ये आपण हे पीक बघू शकतात, नव्वद दिवसाचं पीक आहे. याच्यावर कुठल्याही कसल्याही प्रकारचा रोग नाहीत, फुलोरा आहेत, मधमाशांची संख्या सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. कारण मित्रांनो, आमचा पूर्ण फॉर्म क्रांती बायोटेकचा जे सावरी बिडकरला आहेत त्या फॉर्मवर आम्ही हे सगळे नवीन नवीन पिकं घेऊन राहिलोत. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे पिकं उपलब्ध राहील, सगळ्या प्रकारच्या पिकांचे बियाणं आम्ही उपलब्ध करून देतो आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करायची संकल्पना आम्ही घेतलेली आहे. आजही कुणी शेतकरी हे उन्हाळी तीळ लावायसाठी तयार असेल तरी अजूनही वेळ गेलेला नाहीत आणि सोबतच कोणी लावला असेल आणि त्याला तांत्रिक मार्गदर्शन पाहिजे असेल तर संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी आमच्याशी जुळावं आणि प्रत्येक गोष्टी समजून घ्याव्या. धन्यवाद.